ह्या माझ्या प्युअर स्टीलच्या चपला. आणि तुम्हाला आज आमचं घर बघायचं असेल ना तर व्हिडिओ नक्की बघा. तर हे कसं आहे आमच्या घरापुढचा परिसर आहे, 5 एकर आहे पुढं. इकडं बाबा थांबलेले आहेत. कसं आहे आता 4x4 घर आहे आमचं, थार एवढंच आहे. शिवाय आमचाच चंदनाचा लाकडाचा दरवाजा आहे, जुना आहे लई. ओपनिंग याची इथून होती, कुलूप बिलूप उघडावं लागतं एकदम. कडी याची स्टीलची एकदम. आता काय दाखवू तुम्हाला कुठून. हा ही मेन आहे. ही कसं आहे ना मित्रांनो, ह्यो आमचा काय म्हणतात मेकअप आर्ट्स आहे, केवढा आहे पाहितला ना. मेकअपचं सामान इकडे आहे. 2 तेलाच्या बाटल्या, एक पावडर, 2 पावडर, एक कांदा तेल, समजा तेल दिसेल तुम्हाला. एकदम मॅक्सिमममध्ये घर आहे आमचं. इथं कपडे आहेत वरती अडकवलेले. कसं आहे न्यू ओपनिंग न्यू होम होणार आहे आपलं. कसं आहे आज जाऊ दे तवर दाखवा म्हणजे तुम्हाला आपलं घर कसं होतं. परत आज उद्या माझं उपयोग. पण इथं आमचा फ्रीज आहे एकदम मॅक्सिमममध्ये, LG 10 stars आहे. हा मॅक्सिमम खोक आहे एकदम. हा हागून मग तुम समजा एकदम ओके. तर आतमध्ये दाखवू काय काय. होली होली आ गया है. समजा मिळतं आपल्याकडं. खाली तर काय मुळा. आणि हे आहे आमचा बेड. खाली एकदम पंचिंग एकदम गादी आहे भाईसाठी आमच्या. भाईचे कपडे आहेत एकदम. इथं आमची ही आहे काय काय नाव आहे त्याच्यावर, अमेरिकन टुरिस्ट. तिकडून बॅग आणलेली आहे आम्ही. अजून काय दाखवाय, वरती कपडे इथं. तर बघा लक्ष्मी आहे 2, एक खंडोबा श्री स्वामी समर्थ आणि आपले राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील, कळलं ना. श्री विठ्ठल कसे श्री गुरुदेव दत्त. हे आमचे गांधी बाबा मी ठेवले होते सदैव पाठीशी. वरती सूर्यफुले, इकडे पण देवबाप्पा आहेत आपले. हे आमचा TV 40 वर्ष झालेला घेतलेला आहे. कसं आहे आता इथं पुसून दाखवावं लागेल तुम्हाला तरी. आपला अभ्यासच आहे इथं. कसं इथं TV Ganpati Bappa सदैव पाठीशी राखावा. इथं फुटलेला आहे. बाईनी एका बुक्क्यात 2 ठोकं घातलेले आहेत त्याच्यावर. पेन बिन समजा आपल्या घरात बघायला भेटणार आहे. इकडं साऊंड आहे तिकडं साऊंड आहे, त्याला साऊंड काढलेत आम्ही साईडला. बाईकचा सेंट आहे एकदम कडकमध्ये, वाईल्ड स्टोन फेसवॉश. अजून काय दाखवू तुम्हाला, ते आपलं गबाळ आहे. हां इथं आमचे देवबाप्पा बसलेले. हां दिसलं ना.
इधर भी है, इधर भी बहुत है भाई साहब. हिंदी नहीं बोलने का, मराठी मराठी. ओके. इथं कसं आहे, आमचं फादरचं आधी सर हे काही समजा मोकळं केलं आहे. इकडं समजा फुल भरलेलं आहे. हे मसाले मसाले दुसरा कप्पा दिसते का नाही हे द मॅक्सिमममध्ये. मित्रांनो, पाठी राखा माया तुम्ही. कसं आहे आता आपल्याला बंगला बांधायचा आहे, पण आपण आपल्या हिमतीवर बांधणार आहे. पण कसं आहे, जरा पैसाच नाही आपल्याकडं. सकाळच्या पारी मिरची केलेली आहे. अजून ह्यो कूलर राहिला, किती 8,000चा कूलर आहे ह्यो. ह्याला प्युअर ओरिजिनल लोखंड आहे तसलं, अमेरिकून मागवलेलं आहे. इथं गॅसच्या टाक्या इथं आणि याच्या खाली काय इथं कणसं इथं खायला. याच्या खाली लय मोठा माल आहे. काय नको दाखवा. अजून काय राहिलं? हां, फरची राहिली. फरची एकदम ही आहे, चांदीच्या गोट्या बसवलेल्या आहेत त्याला. आणि वरती पत्रा आहे एकदम. पत्रा बघितला ना, हात टेकतोय डॉनचा. या दोऱ्या बाकी नाही काय. हां, हे आमचा किचन. किचन काय झालेलं आहे. कसं आहे, छोटं घर आहे आता आपलं. बाहेर चाललेलं आहे न्यू होम एकदम मस्तपैकी. बघायचं आहे तुम्हाला? हां, इथं आमची ओरिजिनल चांदीची सिल्वर कलरची टिप आहे. आणि ह्याला खिळे ह्याचे इथं प्युअर तांब्याचे. हां, तोंड लय घाम आलाय मला, डोकंच नाही. आता काय करू? अजून काय दाखवायचं राहिलं एक तुम्हाला? हां, आमची मागली आई दाखवतो ना खिडकीतून. इथं रोड आहे मागं बघा, घरा मागं मोहल्ला आहे हा, पूरा पूरा मोहल्ला है. एक खिड़की से निकल रहा है भाई, देख लेंगे लोग. लोक म्हणतात काय चाललंय, जाऊ दे आपलं. तर बाहेर दाखवा, बाहेर जावं लागेल. दिसले का BMW? तिथं कावासाकी निंजा आहे. बघितले की निंजा आमची असे बंग पळते ना चौथ्या गेअरवर. हा, आता काय करू? हमारा न्यू होम इधर है. कसं आहे एकदम मॅक्सिमममध्ये एकदम अख्खा मधून वाईल आहे, बळ आहे. कसं आहे नियोजन? तर मित्रांनो, कसं वाटतंय तुम्हाला आमचं घर? बघितलं असेल ना? हां, कसं वाटलं? चांगलं वाटलं ना? हं, चांगलं आहे का नाही खंडगोळ्यांना? आणि चौघजण आहे घरात, तेवढं आहे घर.
4x4 कळलं ना? हा हा मोजून तिथून तर एवढं आहे, कळलं ना? ही भीत तर ती भीत, हा समजा घरात आहे आमच्या. हा बंगला दुसरी मागं टाकीन. तर मित्रांनो जाऊ दे, आता भेटू परत आपलं न्यू होम झाल्यावर. Bye bye.